छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या दहा दिवसापासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यामध्ये महानगरपालिकेची मोठी कामगिरी आपल्याला पाहावयास मिळत आहे. ज्या ज्या ठिकाणी गणेश मंडळ आहे त्या ठिकाणी स्वच्छता आणि त्या ठिकाणी लाईट असो, कोणती व्यवस्था असो, ही महानगरपालिकेतर्फे चोख असे केली जात आहे. आणि त्यामध्येच मनपा प्रशासक जी श्रीकांत सर आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आता उद्या गणेश विसर्जन आहे, तर गणेश विसर्जनानिमित्त त्यांनी कशी तयारी केलेली आहे, किती ठिकाणी त्यांनी समजा निर्माल्य जमा करण्याचे केंद्र निर्माण केलेले किंवा त्या ठिकाणी ठेवलेले आणि किती ठिकाणी कृत्रिम तलाव त्यांनी तयार केलेले, या ठिकाणी यासाठी किती मनुष्यबळ आणि किती फौजफाटा त्यांच्याकडे तयार आहे महानगरपालिकेचा, हे आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, उद्या श्री गणेशाचे विसर्जन मिरवणूक निघणार आहे आणि विसर्जन होणार आहे, तर आपण त्या अनुषंगानं कशी तयारी केली?
आपण छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीमध्ये उद्याची जे आहे, उद्या म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, जे आपल्या दहा दिवस खूप जल्लोषात आपण साजरा केला आणि गाजत वाजत आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करतो. आणि येणाऱ्या रस्त्यामध्ये जे रस्त्यामध्ये कुठे खड्डा पडला असेल आपण त्या ठिकाणी खड्डे बुजून घेण्याचा आणि तसेच एक्केचाळीस ठिकाणी मूर्तीचं संकलन केंद्रही आपण स्थापना केलेले आहे. एकवीस ठिकाणी कृत्रिम तलाव आणि काही विहिरी निर्मिती केलेल्या आहेत. आणि तसेच जवळपास आठशे कर्मचारी आपण अपॉइंट केले, ज्यामध्ये मेकॅनिकल डिपार्टमेंटच्या विविध जे वाहनं मूर्ती संकलन केंद्राच्या ठिकाणी प्रमुख असणार आहेत आणि त्या ठिकाणी स्वच्छताच्या विभागाचे कर्मचारीही त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे. ज्या मूर्ती देणार आहेत, विसर्जन केलं जाणार आहे, त्यांना आपण महापालिकेचे जे कचरा प्लांट मधून निर्मिती झालेलं खतही ते देणार आहेत, पर्यावरणपूरक मेसेज देण्यासाठी. आणि तसेच जे रात्रीपर्यंत एक वाजेपर्यंत आपल्याकडे मिरवणूक चालते आणि विसर्जन होतात, त्या ठिकाणी कुठलंही पाणी कमी पडू नये, पाणी पुरवठ्याच्या विभागाच्या पाणी टँकरही त्या ठिकाणी ठेवलेला असणार आहे. स्वच्छ पाणीच्या त्या त्या ठिकाणी टाकूनच आपण विसर्जन करतोय. आणि तसेच आपल्याला ह्या ठिकाणी रोषणाईचा कुठे कमी पडू नये आणि ज्या दहा ठिकाणी आपण मोबाईल टॉयलेट्सची व्यवस्थाही केलेली आहे. जवळपास दहा ते बारा ठिकाणी आपण ॲम्ब्युलन्सेस, कार्डियाक ॲम्ब्युलन्सेस पूर्ण डॉक्टर आणि टीमच्या सकट त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. दुर्दैवाने या सर्व घट कुठेही घटना घडू नये, जर घटना घडल्या आणि त्या ठिकाणी ताबडतोब उपचार मिळाला पाहिजे, कारण <clears throat> बरेच रस्ते बंद असतात, बरेच वेळा मिरवणूकमध्ये लोकांना वेळेवर हॉस्पिटल न पोहोचल्यामुळे दुर्घटना झाल्याची भरपूर नोंद आहे. त्या गोष्टी होता कामा नये म्हणून जागोजागी आपण ॲम्ब्युलन्सेसही ठेवलेला आहे, फायर इंजिन्स आपण ठेवलेलं आहेत आणि कोणी म्हणजे तलावामध्ये बुडू नये. आणि माजी सैनिकांचे जे नागरी मित्र पथक आहे, जवळपास शंभरहून अधिक कर्मचारी चोवीस तास त्या ठिकाणी ड्युटीला असणार आहे आणि संपूर्णपणे जवळपास आठशेहून अधिक महानगरपालिकेच्या विविध विभागातील कर्मचारी उद्या होणाऱ्या विसर्जनाचा संपूर्णपणे तयारी झालेली आहे. आणि मी सर्व गणेश भक्तांना एवढंच आवाहन करेल, सांगितलेला नियम पालन करणे आणि कुठेही काही कमतरता असेल ते समजावून सांगणे आणि ते पूर्तता होतीलच, परंतु नियमाचे पालन करावा आणि डीजे मुक्त वातावरणामध्ये आपल्याला एक आदर्श निर्माण करून द्यायची आहे. आणि पारंपरिक वाद्य आपल्याकडे लेझिम आहे, ढोल आहे आणि पहिल्यांदा मी बघतो डीजे मुक्त झाल्यामुळे की खूप सारे महिला भगिनी, खूप सारे आजीपर्यंत लोक आता पारंपरिक वाद्य आपल्या ढोल ताशे वाजवतात. नाहीतर यापूर्वी डीजेच्या वातावरण झाल्यामुळे ते खूप लोकांना त्रास व्हायचा, लोक बाहेर पडायचा नाही, आपल्या संस्कृती विसरून गेले होते. पारंपरिक वाद्यामुळे जे खूप वाद्य विसरून गेले ते वाद्य आता विसर्जनाचा गणपतीचा मिरवणूकमध्ये दिसायला आपल्याला मिळते. त्यामुळे एक आनंददायी गोष्टी म्हणजे डीजे मुक्त, प्रदूषण मुक्त हे आपल्या संस्कृती जपवण्याचा गणेश विसर्जन उद्या पार पडतील असे आपल्याला अपेक्षा.
सर, मोठ्या गणपतीची मिरवणूक तर होणार आहे आणि विसर्जन विहिरीपर्यंत पण जाणार आहे, परंतु शहरामध्ये काही कृत्रिम तलाव सुद्धा तयार करण्यात आलेला आहे का? घरगुती
हा, घरगुती गणपतीसाठी आपण जवळपास एकवीस ठिकाणी आपण कृत्रिम तलाव आणि विहिरी त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत, जेणेकरून लोकांना खूप लांबपर्यंत जाता कामा नये, त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या घराच्या जवळच आपल्याला विसर्जन कसे करता येईल या व्यवस्था केली.
आणि त्याचं नियोजन कसं करणार आहे? जे गणपती समजा विसर्जन झाले एखाद्या कृत्रिम तलावामध्ये, त्याचं पुढचं नियोजन कसं करणार सर?
एका कृत्रिम तलावामध्ये त्या ठिकाणी झाल्यानंतर ते विविध केमिकल्स त्या ठिकाणी टाकावा लागतो, कारण दुर्दैवाने सर्व गणपती शाडू मातीचा नाही आहे, बरेच पीओपीच्या असतात, त्याला काही केमिकल टाकूनच त्याला आपण काही दिवस ठेवावा लागतो. मग त्यानंतर एक जे ठराविक पद्धत आहे किंवा कुठे मोठे जे खदानी आहे त्या ठिकाणी जाऊन टाकणार.
बरं सर, आता जे श्री गणेशाची दहा दिवस आरती केली, पूजा केली नागरिकांनी, त्यांच्या घरामध्ये दुर्वा असो, फुल असो, हार असो, अगरबत्तीचं राख असो, यांचं आपण नियोजन कसं करणार आहात आणि त्यासाठी संकलन केंद्र किती तयार केले आहे?
जसं आपल्याकडे एक्केचाळीस संकलन केंद्र आहे, त्या त्या ठिकाणी निर्माल्य कलश केंद्र असे आपण निर्मिती केलेले आहे. आणि या ठिकाणी एक कळश सारखं, जसं आपण कळश ठेवतो ते कळसासारखं असणार आहे. आणि ते तुम्ही ज्या ठिकाणी संकलन केंद्र किंवा विसर्जन विहिरी, कृत्रिम तलावाकडे हे आवर्जून तुम्हाला दिसतील, एंट्रन्स मध्येच दिसतील की ग- फक्त बाप्पांना आपण पाणीमध्ये विसर्जन करावा. अन्य ज्या काही गोष्टी आहेत, दुर्वा आहे, फुलं आहे किंवा काय हार तुरे असतील, हे सर्व आपल्या निर्माल्य कलश केंद्रामध्ये टाकावा. आम्ही आरसूलमध्ये या सर्व निर्माल्य कलश केंद्रामध्ये जमा झालेलं जे अ, देवासाठी आपण अर्पित केलेलं आहे, त्या सर्व गोष्टीचा एक प्रक्रिया करून चांगलं अगरबत्ती किंवा ऊद या सर्व गोष्टी आपल्याला निर्मिती करण्याचा कारवाई सुरू आहे.
तर हे होते आपल्यासोबत मनपा आयुक्त जी श्रीकांत सर. यांनी सांगितलेलं आहे की जे शासनाने किंवा मनपाने जे अटी दिलेल्या आहेत, शर्ती दिलेल्या आहेत, त्याचं पालन करावं, जेणेकरून कुठं दुर्घटना होणार नाही किंवा कुठं काही होणार नाही. घरातील जे निर्माल्य आहे ते एका कलशामध्ये टाकून त्याचं अं, व्यवस्थित अं, त्याची विल्हेवाट लावण्यात येणार आहे किंवा अगरबत्ती बनवण्यात येणार आहे. आणि जे घरगुती गणपती त्यासाठी सुद्धा कृत्रिम त- तलाव त्यांनी अं, शहरामध्ये तयार केलेले आहे, अं, जेणेकरून अं, एखाद्या तलावाच्या ठिकाणी किंवा विहिरीच्या ठिकाणी जाऊन दुर्घटना घडू नये म्हणून मनपा सुद्धा त्याबाबतची खबरदारी घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी रवींद्र सुरकर, Tarun Maharashtra, छत्रपती संभाजीनगर.